उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेसंदर्भातली. आज एक पत्रकार परिषद पार पडली, ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी दोन प्रमुख मागण्या समोर ठेवलेल्या आहेत. त्यातली एक मागणी कर्जमाफी संदर्भातली, दुसरी मागणी हेक्टरी 50,000 रुपयांची मदत. जोरदार लक्ष्य केलं त्यांनी सरकारला आणि अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत, ज्याच्यामध्ये या दोन प्रमुख मागण्या होत्या. पूरग्रस्तांना, शेतकऱ्यांना आशा आहे आता ती सरकारच्या मदतीची, मात्र सरकारने ओला दुष्काळ टर्म नसल्याचं सांगितल्यानं विरोधकांनी हा हल्लाबोल केला आणि दोन प्रमुख मागण्या उद्धव ठाकरेंनी समोर ठेवल्या. तर उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेला Eknath shinde यांनी प्रत्युत्तर दिलं.
सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तथापि आम्ही हा निर्णय घेतला, दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे.
तत्कालीन मुख्यमंत्री मी जेव्हा होतो तेव्हा तत्कालीन विरोधी पक्षनेते हे आजचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस होते आणि त्यांनी तेव्हा मुख्यमंत्र्यांनी एक पत्र दिलं होतं. त्या पत्रातल्या चार चार ओळी मी वाचतो. नुकसानीची व्यापकता आणि सार्वत्रिक झालेले नुकसान पाहता तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून दुष्काळाच्या निकषाप्रमाणे ही मदत दिली गेली पाहिजे. आपण तातडीने लक्ष घालावे ही विनंती. आता तेव्हा ओला दुष्काळी संज्ञा होती आणि मग तुमचं सरकार आल्यावरती संज्ञा काढली का? तर हे फालतू शब्दाचे खेळ करू नका.